Shri Swami Samarth, welcome to my channel. तर अठरा ऑक्टोंबरला धनतेरस आहे आणि धनतेरसच्याच दिवशी आपल्याला यमदीपदान करायचे असते. तर यमदीपदान म्हणजे काय? तर यमदेवतेला एक दिवा दान करणे म्हणजेच यमदीपदान. तर यमदीपदान हे आपल्याला धनतेरसलाच करायचे असते आणि धनतेरस जे आहे तर ते शनिवारी आहे. तर आपल्याला हा दिवा जो आहे तर आपल्याला रात्री लावायचा असतो की जेव्हा आपले घरातले सगळे घरी असतील तेव्हाच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला दिवा कसा करायचा आहे तर थोडीशी कणिक घ्यायची आहे गव्हाची, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे चिमूटभर, मीठ अजिबात टाकायचं नाही आहे. कणिक मळून घ्यायची आणि एकमुखी दिवा तुम्हाला करायचा आहे. तर तुमच्याकडे जर चौमुखी बनवत असतील, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर तुम्ही चौमुखीसुद्धा बनवू शकता किंवा मग एकमुखी बनवलं तरी चालेल. दोन तुम्हाला मुटकुळे करायचे आहे, जसे तुम्हाला तुमचे बोटाचे ठसे पडतील अशा प्रकारे तुम्हाला दोन मुटकुळे बनवून घ्यायचे आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे जे तेल असेल, तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं टाका किंवा तिळाचे तेल असेल तर तिळाचे टाका. जर नसेल तुमच्याकडे कोणतं तेल तर तुम्ही जे तुम्ही खाण्यासाठी यूज करता ते तेलसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता दिवा बनवून झाल्यावर तुम्हाला तो दिवा जो आहे तो तुम्हाला बाहेर न्यायचा आहे. घराच्या बाहेरच तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेरच तुम्हाला पेटवायचा आहे आणि दक्षिणेकडे तुम्हाला त्याची वात करायची आहे. तुम्हाला सुद्धा दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. आणि हा दिवा जो आहे तर तुम्हाला जेव्हा तुमचे घरातले सगळे घरी येतील ड्युटीवरून जे आहे तर त्याच्यानंतर घरातले सगळे सदस्य घरी आल्यानंतर तुम्हाला हा दिवा पेटवायचा आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून पेटवायचा आहे. तर तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुमच्या आजूबाजूला थोडीशी जागा असेलच तर दक्षिणेकडे जे आहे तर त्या दिव्याचं तोंड तुम्हाला करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिवा तुम्हाला बाहेर नेऊन आणि प्रत्येक घरातल्या सदस्यांनी जायचं आहे दिव्याजवळ आणि आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र मी तुम्हाला सांगते. मृत्यूंना दंडपाशाभ्या कालेन शामया सहा त्रयोदशा दीपदानात सूर्यजा प्रियता मम असा मंत्र म्हणून तुम्हाला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अर्पण करून, फूल अर्पण करून तुम्हाला पाया पडून घ्यायचे आहे. घरातील प्रत्येक सदस्यांनी हा मंत्र म्हणायचा आहे आणि दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. तर आपण यमदीपदान का करतो? कारण मृत्यू तर प्रत्येकालाच येणार आहे, पण आपला आपत्कालीन मृत्यू होऊ नये म्हणून हा दिवा आपल्याला यमासाठी आपल्याला हा दान करायचा असतो. तर त्या दिवशी आवर्जून आपल्याला धनतेरसच्या दिवशी रात्री आपल्याला हे यमदीपदान करायचं आहे. प्रत्येकाने आवर्जून करा. तुम्ही संध्याकाळी सातच्या नंतर केव्हाही यमदीपदान करू शकता. तुमच्या घरातील सदस्य जर उशिरा येणार असतील, दहाच्या नंतर येणार असतील तर त्याच्यानंतर तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जर बाहेर जर हवा चालू असेल तर तुम्ही त्याच्यावरती काच ठेवा व्यवस्थित, म्हणजे दिवा विझणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला यमदीपदान करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी ह्या दिव्याचं काय करायचं तर हा दुसऱ्या दिवशी रविवारी तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे आणि डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. त्याचे फुलं वगैरे जे असतील, मुटकोळे वगैरे असतील ते पूर्ण तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे, गाईला द्यायचं नाही आहे. हा जो यमदीपदान, हा यमाचा दिवा जो आहे एक तर उखिरड्यावर टाका किंवा मग डस्टबिनमध्ये टाका, हा तुम्हाला गाईला द्यायचा नाही आहे. तर अशा प्रकारे जे आहे तर यमदीपदान करायचं आहे. तर यमदीपदान करण्यामागे एक कथा आहे, ती तुम्हाला मी वाचून सांगते.
एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राण हरण केले आहेत, पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग घडला का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो असा एक प्रस प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांगा बरं. दूत म्हणाले, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राण हरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढं दुःख होण्याचं कारण महाराज, या राजकुमाराचा विवाह चार दिवसांपूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात केवढा आनंदी आनंद होता, पण तो आनंद संपण्याच्या आत राजपुत्राने आपल्या विवाहाचा साजशृंगार उतरवायच्या आतच त्याचे प्राण हरण करण्याची वेळ आमच्यावर आली. नुकत्याच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राण हरण करताना आमचे डोळे ओले झाले. तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले. त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. तोच दूत पुढे म्हणाला, महाराज, कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ नये असे काहीतरी करा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे, जे लोक या त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे पाच दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही. तेव्हापासून ही ही प्रथा पडलेली आहे. तर त्यामुळे आपल्याला यमदीपदान करायचे असते, कारण एखाद्याचं वय कमी असतं पण तरीसुद्धा मृत्यू होतो. तर आपल्याला ह्या मृत्यूपासून वाचण्यासाठी म्हणजे एखाद्याचा अपमृत्यू होऊ नये, वेळेच्या आधीच एखाद्याचा मृत्यू होतो, तर त्यामुळे आपल्याला हे यमदीपदान करायचे असते. तर सगळ्यांनी प्रार्थना करायची असते यमाला की सगळ्यांना घरात सुखात ठेव. तर अशा प्रकारे हा मंत्र म्हणून जो आहे तर यमाला आपण हे करत असतो, प्रसन्न करत असतो की अपमृत्यू कोणाचाही घरात घरातील व्यक्तीचा होऊ नये यासाठी आपण हे यमदीपदान करायचे असते. तर त्यामुळे तुम्हाला ही पूजा यमदीपदानची करायची आहे त्या दिवशी, धनत्रयोदशीच्या दिवशी. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.